नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा, लसूण, क्रीम, टमाटर काहीच न टाकता ढाबा स्टाईल पनीरची भाजी. ही भाजी एक वेळा तुम्ही बनवाल ना, बाजारातील हॉटेलची आणि धाबावरची पनीरची भाजीच खायची विसरून जाल. अशी ही नवी आणि युनिक रेसिपी शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग कांदा, लसूण, टमाटा, क्रीम शिवायची ढाबा स्टाईल पनीरची भाजी बनवूया. पनीरच्या भाजीमध्ये आपण कांदा, लसूण, टमाटर, क्रीम काहीच टाकणार नाही आहे आणि त्याच्यामुळे आपण एक मसाला बनवूया. त्याच्यासाठी मी एक तास अगोदर काजू भिजायला टाकून दिले होते. चांगले मऊसूद भिजून गेलेले आहेत. काजूच्या पेस्टने भाजीला फिटनेस तर येईल आणि रिचनेस पण येईल, म्हणून याच्यामध्ये काजू नक्की टाका. तुमच्याजवळ काजू नसेल तर त्याला पण ऑप्शन आहे. याच्याऐवजी तुम्ही अर्धी वाटी मखाणे पण टाकू शकता. एक शिमला मिरची मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यांना पण ह्या पेस्टमध्ये टाकून देऊया. त्याच्याने पण भाजीला थोडा जाडसरपणा येईल. आणि दोन इंच अद्रकचा तुकडा साल काढून मी खिसणीने किसून घेतलेला आहे. अर्धी वाटीसारख्या मी कोथिंबीरचे पान आणि दांड्या घेतलेल्या आहेत. दांड्या अगदी कवळ्या आहेत. पानांपेक्षा दांड्यामध्ये जास्त विटामिन, मिनरल्स असते, म्हणून दांड्याचा अवश्य उपयोग करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला कांदा, टमाटा का लसण काहीच टाकायचे नाही आहे. आणि तुम्हाला थोडेसे पाणी टाकायचे असेल तर टाका. आणि ही ग्रेव्ही एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी त्याची फाईन पेस्ट बनवून घेतली. बघा कशी व्यवस्थित पेस्ट बनली आहे. अशीच एकदम चिकणी चिकणी पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पेस्टने भाजीला रिचनेस येईल आणि भाजीमध्ये पाणी पाणी वेगळं दिसणार नाही. ह्या जारला बाजूला ठेवून देऊया आणि दुसरा मसाला तयार करूया. याच्यासाठी सकाळी मी दहा वाजता दही लावले होते आणि आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत. दही एकदम ताजं आणि मोळं आहे. असं ताजं आणि मोळं दही घ्यायचं आहे. टमाटे आणि क्रीम आपण वापरलेले नाही, तर या दह्याने भाजीला क्रीमी टेक्स्चर पण येईल आणि आंबटपणा पण येईल. त्याच्यामध्ये एक टीस्पून लाल मिरची टाकू, बाकीची नंतर यूज करूया. दोन टीस्पून धनेजिरे पावडर टाकायची आहे. अर्धी टीस्पून हळद टाकायची आहे.
एक ते दीड टीस्पून पनीर मसाला टाकला आहे मी. तुमच्याजवळ पनीर मसाला नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला किंवा होममेड गरम मसाला पण टाकू शकता. आता हे सर्व मसाल्याला दहीमध्ये चांगलं मिक्स करून फेटून घ्यायचे आहे. दहीला एकदम चिकणे फेटून घ्यायचे आहे, नाहीतर ते भाजीमध्ये फाटेल. आपण काजू मसाला परतू तोपर्यंत याला बाजूला ठेवून देऊया, तर मसाले चांगले फुलून जातील. खरे मसाल्याचा फ्लेवर त्याच्यात खूपच छान येतो, म्हणून छोटे छोटे दोन तेजपत्ता घेतले आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घ्या. तीन लवंग घेतलेले आहेत, एक चक्रफूल घेतलेले आहे, दोन इंच दालचिनी घेतलेली आहे. मोठी विलायची माझ्याजवळ नाही म्हणून मी दोन छोट्या विलायची घेतलेल्या आहेत. तुमच्याजवळ मोठी असेल तर नक्की मोठी एक विलायची टाका. आत्ता मात्र गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवायची आहे आणि त्याच्यात दोन ते तीन टीस्पून ऑइल टाकायचं आहे. तुम्ही अर्धे बटर आणि अर्धे ऑइल बी टाकू शकता. बटर नसेल तर तुम्ही घी पण टाकू शकता. मी मात्र आता फक्त तेलाचाच उपयोग करत आहे, बटरचा उपयोग नंतर करणार आहे. तेल चांगले गरम होऊन गेले आहे तर त्याच्यामध्ये आधी टीस्पून जिरं टाकूया. जिरं चांगलं ततडून गेलं आहे की लगेच त्याच्यात सगळे खडे मसाले टाकूया. खडे मसाल्यांना तेलामध्ये थोडी वेळपर्यंत चांगलं व्यवस्थित होऊ देऊया, जेणेकरून तेलामध्ये खऱ्या मसाल्याचा चांगला फ्लेवर उतरून जाईल. विलायचीचे थोडेसे तोंड फोडायचे होते, मी मात्र विसरून गेले आहे. विलायचीला थोडेसे टिचून टाका जो, जेणेकरून ते तेलामध्ये फुटणार नाही आणि तिचा स्वाद भाजीमध्ये चांगला येईल म्हणून. खडे मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित फ्राय होऊन गेलेले आहेत. अख्ख्या किचनमध्ये खऱ्या मसाल्याचा सुगंध दळवळत आहे. काजूची जी आपण पेस्ट बनवून घेतली आहे ना, ती पेस्ट आता टाकायची आहे. काजूची आपण जी मसाला पेस्ट बनवली आहे ती पेस्ट आता टाकायची आहे. पेस्टला खऱ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मग जारमध्ये पाणी टाकून चिटकलेला मसालाही काढून घ्यायचा आहे. जरा बी वेस्ट करायचं नाही आहे. मसाला स्लो गॅसवरच परतायचा आहे. मसाल्याला गदक फुटलेला आहे. आता याला झाकून दोन मिनटं स्लो गॅसवर शिजू देऊया. दोन मिनटं होऊन गेले आहेत. मसाल्याला उघडून बघूया. अगदी परफेक्ट. त्याच्यावर तेल पण चांगलं सुटलेलं आहे. या मसाल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी दही मसाला बनवलेला आहे ना, हा दही मसाला त्याच्यात टाकायचा आहे. पण दही मसाला टाकण्याच्या अगोदर गॅस बंद करून देऊया आणि त्याच्यानंतर मसाला टाकूया, जेणेकरून दही फाटणार नाही. मी मसाला टाकला, व्हिडिओ स्किप होऊन गेला आहे म्हणून सॉरी. आणि ह्या मसाला टाकल्यामुळे मसाल्याचा कलरही बदलून गेला आहे. दही मसाला काजू मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन गेलेला आहे. आता मात्र दही फाटणार नाही आणि म्हणून गॅस ऑन करायचा आहे आणि एक मिनटं शिजू देऊया. तुम्हाला बिना कांदा लसूण टमाटर क्रीमशिवाय पण ढाबा स्टाईल पनीरची भाजीची रेसिपी कशी वाटत आहे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मसाल्याला परतून एक मिनटं होऊन गेलेला आहे. आता मात्र याला ढाकून तीन मिनिटं चांगलं व्यवस्थित स्लो गॅस करा. स्लो गॅसवर होऊ द्यायचं आहे. तीन ते चार मिनटं होत आलेले आहेत. आता आपण भाजी खोलून बघूया. वाव, एकदम परफेक्ट. तुम्हाला जवळून दाखवते आहे बघा, मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊया. तुमच्या लक्षात आलेच असेल, आत्तापर्यंत आपण मीठ टाकलेले नाही. स्वादानुसार मीठ टाकायचे आहे. रोस्टेड कस्तुरी मेथी एक ते दीड चम्मच सारखी हातावर चोळून त्याच्यामध्ये घालायची आहे. कस्तुरी मेथीचा टेस्ट याच्यामध्ये अप्रतिम येतो, म्हणून तुमच्याजवळ कस्तुरी मेथी असेल तर नक्की टाका. भाजीमध्ये नेहमी पाणी गरम टाकायचे असते, त्याच्यामुळे भाजीची शिजण्याची प्रोसेस पण चालू राहते आणि तिला तेल पण चांगले सुटते. म्हणून मी गरम पाणी एक ते दीड कप टाकत आहे. पनीरची भाजी ढाबा स्टाईल थोडी जाडसरच असते, म्हणून पाणी कमी टाकत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे ग्रेव्ही कमी जास्त करू शकता आणि म्हणून पाणी पण कमी जास्त टाकू शकता. तुम्हाला रस्सा आता थोडा पातळ वाटत असेल, पण जसजशी ती शिजत जाईल आणि तिच्यात पनीर पडेल आणि थोडंसं किसलेलं पनीर पण पडेल, त्याच्यामुळे भाजी जाडसर होऊन जाईल. म्हणून पुन्हा थोडेसे पाणी टाकले आहे, म्हणजे एकूण दीड कपसारखे मी पाणी त्याच्यामध्ये टाकले आहे. या रस्स्याला पुन्हा दोन मिनटंपर्यंत चांगले खळखळ खळखळ उकळू देऊया. तोपर्यंत आपण पनीरचे तुकडे करून घेऊया. दूध वापरून झाल्यावर थोडं दही लावल्यावर दूध उरतं ना, त्याचं मी पनीर बनवते. हे एक काल पनीर बनवलं आहे आणि हे एक आज पनीर बनवलं आहे. आता याचे आपण तुकडे करूया. आजूबाजूचे किनार काढून घेऊया, त्यांना किसून टाकूया आणि मध्ये जे चौरस तुकडे बनत आहेत त्यांना आपण भाजीमध्ये टाकूया. असे व्यवस्थित त्याचे काप करून घ्यायचे आहेत. बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट होममेड, बिना केमिकल, बिना प्रिझर्वेटिव्ह पनीर बनलेलं आहे. घरी सॉफ्ट सॉफ्ट पनीर कसे बनवायचे आणि त्याला स्टोअर कसे करायचे त्याची रेसिपी पाहिजे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तर मी नक्की शेअर करेल. तुम्हीच पहा भाजी कशी खळखळ खळखळ उकळत आहे. तिला खळखळ खळखळ उकळण्यात दोन मिनटं होऊन गेलेले आहेत. रस्सा आणि मसाला एकजीव होऊन गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे पनीरचे काप केले आहेत ते टाकून घ्यायचे आहे. जवळजवळ दोनशे ते तीनशे ग्रामसारखं हे पनीर आहे आणि मी चार व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे. किनारीचे जे छोटे छोटे तुकडे निघाले आहेत ना, त्यांना आपण असे किसून टाकून देऊया, जेणेकरून ग्रेव्हीला जाडसरपणा पण येईल आणि स्वाद पण वाढून जाईल. पनीरला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून देऊया. भाजीत मीठ ह्या टेस्टला चेक करून घ्यायचं आहे. भाजी अगदी स्वादिष्ट अप्रतिम झालेली आहे आणि मीठ परफेक्ट आहे. तुम्हाला जर भाजीमध्ये मीठ कमी वाटत असेल तर या टेस्टवर तुम्ही मीठ टाकू शकता आणि जास्त वाटत असेल तर थोडं गरम पाणी टाकून द्या, म्हणजे परफेक्ट होऊन जाईल. आता मात्र भाजीला ढाकून पाच मिनटंपर्यंत चांगलं स्लो गॅसवर होऊ देऊया, म्हणजे पनीरमध्ये भाजीच्या मसाल्याचा पूर्ण फ्लेवर उतरून जाईल आणि खायला तर ती अप्रतिम लागेल. स्लो गॅसवर भाजीला शिजायला पाच मिनटं होऊन गेलेले आहेत. स्लो गॅसवर शिजवत आहे म्हणून अगदी हळूहळू ती भाजी गदगद आहे. फास्ट गॅसवर अजिबात शिजवायची नाही, नाहीतर ढाकलेली असल्यामुळे तिचं तेल सगळं उडून जातं आणि भाजीचा जो मेन स्वाद असतो तो निघून जातो. म्हणून हमेशा भाजीला स्लो गॅसवरच शिजवायची असते. पनीरची भाजी आणि त्याच्यात बटर नाही असं कधी होऊ शकतं का? मी अमूलचं बटर घेतलेलं आहे. एक क्यूबसारखं बटर आत्ता मी टाकत आहे. पनीरची भाजीमध्ये बटरचा टेस्ट अमेझिंग येतो, म्हणून बटर तर नक्की टाका. तुमच्याजवळ बटर नसेल तर त्याला पण ऑप्शन आहे, देशी घी दोन टीस्पून टाकून द्या, तरी पण तसाच टेस्ट येईल. बाकीचं बटर वरून तडका टाकूया ना, त्याच्यामध्ये टाकूया. बटरचा स्वाद पूर्ण भाजीमध्ये पसरेल त्याच्यासाठी आता एक मिनटं ढाकून आपण भाजीला स्लो गॅसवर शिजू देऊया. तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊया. तडका तयार करण्यासाठी तडका पॅनमध्ये एक क्यूबसारखं बटर घेऊया. बटर वितळू लागले आहे, त्याच्यामध्ये एक चौथाई टीस्पून हिंग टाकूया.
मित्रांनो, तुम्हाला ही झटपट ढाबा स्टाईल बनणारी पनीरची भाजीची रेसिपी कशी वाटत आहे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ह्या तडक्याला गॅस बंद करून उतरवून घेऊया आणि भाजी आपली शिजत आहे तिकडे घेऊन जाऊया. आपण जे उरवून ठेवले आहे ना ते लाल तिखट त्याच्यामध्ये टाकून देऊया आणि फटाफट त्याला बटरमध्ये मिक्स करून पटकन तडका टाकून देऊया. भाजीमध्ये असा वरून बटरचा तडका टाकल्याने भाजीला पूर्ण बटरचा फ्लेवर येतो. कमी बटरमध्ये भाजी बटरची फ्लेवरची बनून जाते. आता तुम्ही भाजीचा लुक बघा, अगदी बेस्ट दिसत आहे. आता तिच्यावर थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूया आणि गॅस भरून पटकन झाकून लावून द्यायचं आहे, जेणेकरून बटरचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये उतरून जाईल. भाजीला ढाकून पाच मिनटं होऊन गेले, आता उघडून बघूया. वाव, पाहताच क्षणी खावीशी वाटणारी ही ढाबा स्टाईल पनीरची भाजी फक्त बारा आणि पंधरा मिनिटांमध्येच रेडी झाली आहे. म्हणून ही भाजी तुमच्या घरी अचानक कोणी पाहुणे आले असेल किंवा सणावाराची तुम्हाला घाई गर्दी असेल, पंधरा मिनिटातच ही भाजी बनवून तुम्ही फ्री होऊन जाऊ शकता. रेसिपी आणि युजफुल रेसिपी म्हणून ही रेसिपी एक वार नक्की ट्राय करा, तर तुम्ही वारंवार अशीच पनीरची भाजी बनवणार. पनीरची भाजीला सर्विंग डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही जर तुम्ही जर एकच वेळा पंधराच मिनिटात बनणारी इतकी टेस्टी, अप्रतिम, लाजवाब पनीरची भाजी बनवाल ना, तर मी गॅरंटी देते वारंवार तुम्ही ह्याच पद्धतीने भाजी बनवशाल. पनीरची भाजी बनवण्याच्या सर्व पद्धती तुम्ही विसरून जाशाल. ही रेसिपी एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा तर खरी.
कांदा लसूण टमाटर क्रीम वगैरची ढाबा स्टाईल पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला दोन सेकंद पण लागणार नाही, बरोबर माझे मनोबळ वाढेल. लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग अशाच नव्या रेसिपीसह पुन्हा भेटूया. जय श्री कृष्ण.